तारीख एकवीस जुलै संध्याकाळी वेळ सव्वा अकराची न्यू अंबिका कला केंद्रात हवेत गोळीबार झाला आणि घुंगराचा आवाज थांबला. ही गोळीबाराची घटना राज्यभर चर्चेचा विषय बनली. लोककला सादर होत असताना रसिकांच्या बैठकीत अचानक गोळी झाडली गेली आणि घुंगराचा आवाज थांबला. या घटनेनं तमाशा केंद्र, पोलीस प्रशासन, राजकीय मंडळी आणि प्रसार माध्यमे या सर्वांनाच हादरे बसले. पण झालं असं की गोळीबार केला एका आमदाराच्या भावानं आणि दुसऱ्याच आमदारासह भावाची बदनामी झाली. नक्की बदनामी झाली तरी कोणत्या आमदाराच्या भावाची, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. पूर्वीचा तमाशा गावगड्याच्या जत्रा यात्रेत उघड्यावर केला जायचा आणि रसिक मोकळ्या मैदानात ठाण मांडून बसून त्याची कदर करायचा. तो नंतर तिकिटावरही पाहण्याचा योग आला. तंबूच्या आतमध्ये हजारोंच्या संख्येनं या कलेची कदर व्हायची आणि ती कला आता चार भिंतीच्या आतमध्ये आलेली आहे. या कलाकारांच्या हितासाठी बॉडीगार्ड ठेवण्याची वेळ आलेली आहे आणि यातूनही आलेले रसिक या चार भिंतीच्या आतमध्ये या कलेच्या लोभापायी कोणत्या स्तराला जातात, काय करतात हे समजत नाही. अशातच पुणे जिल्ह्यातील Daund तालुक्यातील चौफुला इथल्या वाखारीत असणारं न्यू अंबिका कला केंद्र इथं एकवीस जुलैला संध्याकाळी सव्वा अकरा वाजता हवेत गोळीबार झाला. या सत्ताधारी पक्षातील आमदाराच्या भावाचा समावेश असल्याची चर्चा होती. पोलिसांकडून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू होते. याबाबत विरोधकांनी देखील पोलिसांवर आणि सत्ताधाऱ्यांवर टीका केली. टीका होऊ लागल्यानं छत्तीस तासानंतर स्वतः पोलिसांनी पत्रकार परिषद गोळीबाराचा प्रकार घडल्याचं स्पष्ट केलं. पोलिसांनी वाखारी येथील तीनही कला केंद्रात जात चौकशी केली, मात्र सर्वांनीच येथे असला कोणताही प्रकार घडला नसल्याचं सांगितलं. तसेच पोलिसांनी येथील सीसीटीव्ही फुटेज देखील जप्त केले. पण झालं असं की सुरुवातीला या गोळीबार प्रकरणाच्या बातम्या प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर काही विरोधकांनी सोशल मीडियावर आमदार माऊली कटके आणि त्यांचे बंधू आनंद कटके यांचे नाव जोडून खोटी पोस्ट व्हायरल केली. यामुळे परिसरात खळबळ उडाली. या पोस्टमुळे माऊली कटके आणि त्यांच्या भावाची बदनामी झाली. पण पोलिसांच्या तपासात तर आमदार माऊली कटकेंचा भाऊ नसून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे भोरवेल्ला मतदारसंघाचे आमदार शंकर मांडेकर यांचा सक्का भाऊ बाळासाहेब मांडेकर असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे, रघुनाथ आव्हाड यांना काल चोवीस जुलैला अटक केली. Daund न्यायालयात त्यांना हजर केलं असता त्यांना अठ्ठावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आमदार माऊली कटकेंचे भाऊ अनंता कटके यांनी प्रत्यक्षात या प्रकरणाशी त्यांचा कोणताही संबंध नसताना बदनामी झाल्यानं वाघोली पोलीस ठाण्यात रविकांत वरपे, अनिल जगताप, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे आणि महादेव बालगुडे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली.
पोलिसांनी या प्रकरणी अदालपत्र गुन्हा नोंदवला. एवढंच नाही तर अनंता कटके यांच्या कार्यकर्त्यांनी वाघोली, उरुळी कांचन, रांजणगाव आणि लोणी काळभोर पोलिसात तक्रारी नोंदवल्या आहेत. दरम्यान या प्रकरणावरून आमदार रोहित पवार यांनी सत्ताधारी आणि पोलिसांवर निशाणा साधलाय. वाकारी हद्दीतील न्यू अंबिका कला केंद्रात झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांवर सत्ताधाऱ्यांचा दबाव तर आहेच, मात्र पोलीस या प्रकरणात खरी माहिती लपवतात. या गोळीबारात एक महिला कलाकार जखमी झाल्याची माहिती मिळते. ही माहिती आम्ही समोर जनतेसमोर आणूच, मात्र ही माहिती जर खरी निघाली तर स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. एवढंच नाही तर या गोळीबारात एक महिला कलाकार जखमी झाल्याची चर्चा आहे. ही घटना घडल्यानंतर ही घटना संबंधित कला केंद्राच्या मालकाकडून आणि व्यवस्थापकाकडून लपवण्यात आली. माध्यमांनी हे प्रकरण समोर आणल्यानं आणि त्यात या प्रकरणात सत्ताधारी आमदाराचा भाऊ असल्यानं सत्ताधाऱ्यांकडून पोलिसांवर दबाव आणून हे प्रकरण दाबले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी करत हे प्रकरण उचलून धरले. त्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या घटनेची सखोल चौकशी होणं आणि दोषींवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे, अन्यथा भविष्यात कलावंतांच्या नावावर रक्तरंजित तमाशा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.